दुधाचा चहा पिणाऱ्या सत्तर टक्के लोकांना माहीत नाही हे फायदे आणि तोटे. दूध चहा हा आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहे. सकाळची सुरुवात अनेकजण दूध चहाशिवाय करू शकत नाहीत, परंतु दुधाचा चहा पिण्याचे शरीरावर चांगले आणि वाईट अशा दोन्ही प्रकारचे परिणाम होतात. चला याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. दूध चहा पिण्याचे फायदे. एक, ऊर्जा वाढवतो. चहा पिण्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. कॅफिनमुळे आपली स्फूर्ती वाढते आणि कामात लक्ष केंद्रित राहते. दोन, तणाव कमी करतो. दूध चहामध्ये उपस्थित असलेला ॲमिनो ॲसिडमुळे तणाव कमी होतो आणि मन शांत होते. तीन, अँटीऑक्सिडंटचा स्रोत. चहामध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे शरीरातल्या हानिकारक मुक्त रेडिकल्सशी लढण्यास मदत करतात. चार, हाडासाठी फायदेशीर. दुधामध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडे मजबूत होतात. दूध चहा पिण्याचे काही तोटे. एक, पचन समस्या. दूध आणि चहा याचे मिश्रण कधीकधी पचनासाठी जड होऊ शकते, ज्यामुळे गॅस, अपचन किंवा मळमळ होऊ शकते. दोन, कॅफिनची मात्रा. जास्त प्रमाणात चहा पिल्यास कॅफिनमुळे झोपेत अडथळा निर्माण होतो. तीन, लोखंडाच्या शोषणावर परिणाम. दूध चहामुळे शरीराला आवश्यक असणाऱ्या लोहाचे शोषण कमी होते. चार, जळजळ किंवा ॲसिडिटी. काही लोकांना दूध चहा पिल्याने ॲसिडिटी किंवा पोटात जळजळ होण्याची तक्रार असते. दूध चहा कसा आणि किती घ्यावा? दूध चहा एक वेळेस एक दोन कप पिणे योग्य ठरते. चहा बनवताना साखर कमी वापरणे चांगले, कारण जास्त साखर आरोग्यासाठी हानिकारक असते. शक्यतो दुधाऐवजी अर्धा कप दुधाचा वापर करून चहा हलका बनवावा. अन्न खाल्ल्यावर लगेच चहा पिणे टाळावे, कारण यामुळे अन्नातील पोषक तत्वाचे शोषण कमी होते. दूध चहा हा एक चविष्ट आणि ऊर्जा देणारा पेय आहे, पण तो संतुलित प्रमाणात पिणे गरजेचे आहे. अति पिण्यामुळे शरीरावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. म्हणूनच आपला शरीर प्रकार आणि सवय लक्षात घेऊन दूध चहाचा योग्य प्रकारे आस्वाद घ्या आणि त्याचा आनंद लुटा. सगळं काही समतोल साधून घेतलं तर आरोग्य आणि आनंद दोन्ही मिळवता येतो. तर मित्रांनो, दुधाचा चहाचे फायदे आणि तोटे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.